उपनगर पोलीस ठाणे हद्दीत जेल रोड नारायण बापूनगर परिसरात पिंटू कॉलनी येथे एका अल्पवयीन तरुणावर दिवसा प्राणघातक शस्त्राने हल्ला करण्यात आल्याची घटना बावीस नोव्हेंबरला दुपारी दोन वाजता घडली. सदर घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. या प्रकाराने परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण झाले. उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल होत उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्यासह गुन्हे शोध पथकाने घटनास्थळी धाव घेत काही तासातच उपनगर पोलिसांनी सदर घटनेतील आरोपी सुमित उर्फ सोनू गायकवाड, आर्यन उर्फ लकी गवारे, अनिकेत विटकर, प्रथमेश केदारे, वैभव जाधव उर्फ पेण्या, ओजस ठाक्कर यांना ताब्यात घेतलं. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली. मात्र पोलिसांच्या सतर्कतेनं तात्काळ पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई केली. सदर घटना ही किरकोळ वादातून झाल्याचं निष्पन्न झाले. उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.